विठ्ठल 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 विठ्ठल. आज भारतीय सौर दिनांक 17 पौष 1945, दिनांक 7/1/2024. आज आपल्या शब्द एकादशीचा चौथा भाग. मागच्या भागात आपण मोक्षदा एकादशीची माहिती पाहिली होती. आज आपण सफला एकादशीची माहिती पाहणार आहोत. सफला एकादशी पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला सफला एकादशी म्हणतात. सफला एकादशीचं फळ नावाप्रमाणे सफल मिळते. आजची एकादशी या वर्षातील पहिलीच एकादशी आहे. या दिवशी भगवान विष्णूंची मनोभावे सेवा करावी. ही एकादशी कल्याणकारी आहे. ब्रह्मांड पुराणामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठिर यांच्या संवादामध्ये सफला एकादशीचं महात्म्य वर्णन करण्यात आलेलं आहे. या एकादशीला पौष एकादशी देखील म्हणतात. ही एकादशी भगवान विष्णूंची सर्वात आवडती एकादशी मानली जाते. जी व्यक्ती या एकादशीचे व्रत मनापासून करते त्यांच्यावर भगवान विष्णूंची कृपादृष्टी राहते. सर्व कामात सफलता प्राप्त होते. असफल कामामध्ये सफलता येण्यासाठी हे व्रत अवश्य करावे. या एकादशीला दान करण्याचे महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विविध विधिवत पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख आणि समृद्धी येते. सफला एकादशी पूजा विधी. सकाळी उठून लवकर स्नान, पूजा, जप करावा. देवाला हात जोडून संकल्प करावा. भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करावी. पूजेनंतर देवाला पिवळ्या रंगाची फुले वाहावी. तुलसीपत्र अर्पण करावी. नैवेद्याला पिवळ्या रंगाची मिठाई ठेवावी. श्री विष्णूंचा पिवळा रंग फार आवडीचा आहे. सफला एकादशीची व्रत कथा वाचावी. दिवसभर नामस्मरणातच असावे. रात्री वैष्णवांच्या संगतीत भागवत कथा ऐकावी, कीर्तन करावे, जागरण करावे. तपस्या करून जे फळ मिळणार नाही ते या दिवशी जागरण करून प्राप्त होते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे उच्चारण करावे. या एकादशीला दीपदानही करावे. सफला एकादशीची व्रतकथा. पद्मपुराणानुसार पूर्वी चंपावती नावाच्या नगरीत राजा महिष्मान राज्य करीत होता. राज्याला 5 मुले होती.
त्यातील लुंभक नावाचा ज्येष्ठ पुत्र हा वाममार्गाला लागलेला होता. तो नेहमीच पापकर्म करायचा. तो दररोज परस्त्री आणि वेश्यागमन करायचा. यासाठी आणि इतर वाईट कामासाठी तो वडिलांच्या धनांचा वापर करायचा. सतत देवता, ब्राह्मण, वैष्णवांची निंदा करायचा. राजाचा मुलगा असल्याने नगरातील जन काही करू शकत नव्हते. ज्यावेळी राजाला या मुलाच्या वाईट कृत्याविषयी कळाले त्यावेळी त्याने लुंबकाला राज्याबाहेर हाकलून दिले. सीमेच्या बाहेर काढल्यामुळे लुंबकाला जंगलात राहण्याशिवाय पर्याय नव्हता. जंगलात राहून तो रात्री आपल्याच राज्यात चोरी करायचा, प्रजेला त्रास द्यायचा. या सर्व प्रकारामुळे जनता भयभीत झाली होती. त्याला सर्वांनी मिळून पकडले तरी राजाच्या भीतीने सोडून देत होते. ज्या जंगलात लुंभक राहत होता त्या ठिकाणी भव्य आणि अतिप्राचीन पिंपळाचे झाड होते. नगरातील जनता त्या झाडाची मनोभावे सेवा करायची, पूजा करायची आणि त्याच झाडाखाली लुंभक राहत होता. आणि लुंभक तिथेच मिळणाऱ्या फळावर आपलं पोट भरत होता. पुढे पौष मासाच्या कृष्ण पक्षातील एकादशी दिवशी रात्री कडाक्याची थंडी पडली. त्यामुळे लुंभक रात्रभर झोपू शकला नाही. झोप येते असल्यामुळे रात्रभर तो जागाच राहिला. त्यावेळी त्याने केलेल्या पापकर्माची जाणीव झाली. पापकर्माचा पश्चाताप करून तो देवाची क्षमा मागू लागला. तो आपल्या कुकर्मासाठी दुःखी होता. या सगळ्यात त्याने अन्न पाणी घेतले नाही. नकळतच लुंभकाकडून सफला एकादशी व्रत केले गेले. या व्रताचा असा परिणाम झाला की श्रीहरीच्या कृपेने लुंभकाचे वडील आणि राजा महिष्मान यांना ज्ञान झाले. राजांनी लुंभकाला आणण्यासाठी सैनिक वनात पाठवले. लुंभकात झालेले परिवर्तन पाहून राजाने आपले राज्य त्याच्या हवाले केले व स्वतः तपश्चर्येसाठी निघून गेला. त्यानंतर लुंभकाने आयुष्यभर भगवान विष्णूंची पूजा केली व जनतेची काळजी घेतली. सफला एकादशीचे व्रत केल्याने सर्व कार्यात सफलता प्राप्त होते. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया 21 जानेवारीला पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने. विठ्ठल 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 विठ्ठल. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.